सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला. उड्या मारतो. सांग कधी कळणार तुला,
थोडं करा.
भाव माझ्या मनातला. गंध कधी फसणार नाही, गंध कधी फसणार नाही, भाव माझ्या मनातला.
तिथं जा
सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला.
श्री स्वामी समर्थ.
सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला.
शुभ सायंकाळ. शुभ सायंकाळ.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. शुभ सायंकाळ मित्रांनो. युट्यूब फॅमिलीला सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
लाईव्हला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट करत राहा महाराष्ट्र मराठी जोडीला. काय चाललंय सर्वांचं? काय चाललंय सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीचं? राजू भाऊ हाय हाय.
हाय, नमस्कार राजभाऊ.
राजू भाऊ नमस्कार.
राजभाऊचीच पहिले कमेंट येतात.
काय चाललंय राजू भाऊ? झालं का जेवण?
लाईक केलं, धन्यवाद.
लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का राजू भाऊ? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा मित्रांनो.
करा, शेअर.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
चॅनल Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
काय चाललंय सर्वांचं? दवाखान्यात गेलतो, कसं काय आहे राजूभाऊ?
हो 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 दुपारी थोडं म्हटलं थोडं नाही
पाय कसा आहे तुमचा? पाय कसा आहे राजूभाऊ तुमचा?
काय म्हटले डॉक्टर?
चेक करायला कसा काय पाय बरा आहे का? नमस्कार सर्वांना मित्रांनो, काय चाललंय सर्वांचं? एकच नंबर बसला.
हो का? आता
संजय मोरे भाऊ म्हणतात कुठून बोलता?
आम्ही मँगलोरहून बोलतो.
संजय भाऊ, आम्ही सध्या मैंगलोर कर्नाटकवरून बोलत आहे. आम्ही इथं आमचं पुणे पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका.
हो का? जुन्नरचे आहोत आम्ही.
वाई Open the live. जेवण बाय, जेवण करतो. चालते चालते राजू भाऊ, जेवण करून घ्या.
हो, चालते चालते. आणि गोळ्या वगैरे काय असेल ते टाइमवर घ्या, कोर्स पूर्ण करा व्यवस्थित.
मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. येत्या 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 दहा तारखेला आपला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे.
काळजी घ्या राजू. कंटिन्यू.
तरी सर्वांनी कोणी कोणी सेवा चालू केलेली आहे का? आम्ही एकवीस दिवसाची सेवा चालू केलेली आहे. सेवेमध्ये एक वेळा तारक मंत्र, एक वेळ माळ जप आणि रोजचे आपले स्वामी चरित्र सारामृताचे रोजचे तीन अध्याय वाचत आहोत.
स्वामी चरित्र सारामृत.
भाऊसाहेब भाऊ काय म्हणतात? हाय ताई, हाय हाय, नमस्कार.
हाय हाय.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, कॉमेंट्स मध्ये सांगा कुठून बोलत आहात तुम्ही.
आम्ही तुमच्याशी कर्नाटकहून बोलत आहोत. तुम्ही कुठनं बघताय आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा. भरपूर लोक आहेत. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओज असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कमेंट्स मध्ये.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला
हे आमचे चिंबू मिंगू दोन, चिंबू मिंगू दोन आमचे.
भाव माझ्या मनातला. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
मित्रांनो, हा, बोल ग पटकन.
Two little hands go clap, clap, clap. Two little legs go tap, tap, tap. Two little eyes to open and wide, open and wide, open and wide. One little head to go side to side, side to side, side to side, side to side.
नमस्कार सर्वांना मित्रांनो, काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बोलत आहेत सर्वजण? आम्ही सध्या कर्नाटक मैंगलोरवरून बोलत आहोत.
नको.
काय चाललंय सर्वांचं?
कशाला बाप्पा करते.
आराध्य हा.
तर स्वामी सेवांचं तेच सांगत होतो, स्वामी सेवा चालू केली आहे. आपले लाईव्ह पाहतात त्याच्यामध्ये स्वामी कोणी सेव स्वामी भक्त आहेत का जे स्वामी सेवा करतात ते?
No.
चॅनलला नवीन असेल मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel
Ashwini Somoshi comedy channel आहे.
नक्की जाऊन बघा. कसे वाटते व्हिडिओ ते सांगा. आवडल्यास कॉमेंट्स मध्ये आम्हाला कळवा. ताई
अजय भाऊ म्हणतात ताई मुली जुळ्या आहेत काय, सारख्या दिसतात? नाही नाही, मुली जुळ्या नाही आहेत, दोन वर्षाचा त्यांच्यामध्ये फरक आहे.
नाही नाही,
दिसायला सारखेच दिसतात पण जुळ्या जुळ्या नाही आहेत.
एक एक सेकंड स्टँडर्डला आहे, एक यू के जीला आहे. आताच परीक्षा संपली त्यांची, कालपासून सुट्ट्या लागल्या त्यांना.
एक आता थर्ड स्टँडर्डला जाईल, एक फर्स्ट स्टँडर्डला जाईल.
हो हो सुट्ट्या आता कालपासूनच लागल्या सुट्ट्या त्यांना.
चॅनलला नवीन असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
समर्थ. सर्वांना धन्यवाद.
हो का? हो भाऊ, लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi लाईव्हवर.
मला नाही खायचं.
Ashwini Somoshi comedy channel आहे.
बा ते तिखट असेल बरं का, पहिले टेस्ट करून बघ जेवण.
चॅनल वरती जाऊन नक्कीच व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
माझं
शोभाताई आलेले आहेत. शोभाताई, शोभा काळभोर यांचं ताईंचं पण चॅनल आहे.
नमस्कार शुभताई,
नमस्कार ताई, यांचं पण चॅनल आहे. त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा.
व्हिजिट करा,
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब
असाच एकमेकांना सपोर्ट करत राहा.
करा.
शोभाताई, झाला का स्वयंपाक बनवून? शोभाताई तुमचा लेट असतो ना? काय चाललंय सर्वांचं?
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
मी पण आलो, मी पण आलो आहे. हो अनिल भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
हो, धन्यवाद अनिल भाऊ.
आमचे प्ले गेम अनिल भाऊ पण लाईव्ह आलेले आहे, धन्यवाद. चालू आहे, करते आहे. शोभाताई म्हणतात चालू आहे, मी स्वयंपाक बनवते आहे. हो का ताई?
हो, चालू चालू द्या, चालू द्या ताई.
आज काय स्पेशल आहे ताई?
लाईक
सेकंड लाईक केलं, धन्यवाद अनिल भाऊ, धन्यवाद.
अजय भाऊ म्हणतात ताई आम्ही स्वामी सेवा करतो. अजय भाऊ श्री स्वामी
त्यात आजी
श्री स्वामी
समर्थ.
विचार आहे
समर्थ.
आमच्या लाईव्हला आल्याबद्दल तुम्हाला खरंच मनापासून आभारी आहे तुमचा.
आई, त्यात आजी
स्वामी भक्त कोणी लाईव्हला आले का खूप छान वाटतं आम्हाला. श्री स्वामी समर्थ म्हणतात अनिल भाऊ.
सगळे नाही, स्वामी भक्त नाही आमच्या सगळ्यासाठी सर्वच स्वामी भक्त ते आम्ही.
आम्हा आमच्या लाईव्हला जो येतो तो आमचा सम आम्ही म्हणजे आम्ही स्वामी सेवा करतो म्हणजे आमच्या लाईव्हला जे येतात ते आमचे सगळे स्वामी भक्तच आहेत असं आम्ही समजतो. शोभाताई म्हणतात मी लाईक केलं, धन्यवाद शोभाताई, धन्यवाद.
धन्यवाद. लाईक केलेल्या म्हणत्या दोन तीन जण म्हटले एकच लाईक दिसतंय.
लाईक कोणी कोणी केलं समजत नाही, लाईक तर एकच दिसतंय.
आई सोबत
दाजी ताई दाजी मी सेकंड आलो, समजलं नाही आम्हाला. अनिल भाऊ काय म्हणतात तुम्ही सेकंड आले म्हणजे समजलं नाही.
सेकंड श्री स्वामी समर्थ सेकंड खाली हा म्हणतोय.
आणि तुम्हाला माहिती
नमस्कार सर्वांना मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मी
काय चाललंय सर्वांचं? आणि तेच सांगत होतो, दहा तारखेला आपले स्वामी महाराज यांचे प्रकट दिन आहे. तरी कोणी कोणी काही सेवा केली, चालू केली, मी लाईक केले, लाईक केलं सर्वांनी म्हणतात, पण आम्हाला इथं स्क्रीनवरती एकच लाईक दिसतोय.
लाईक केले म्हणजे ते आपल्याला हे दिसतंय बघा, पाठवताना दिसतंय
हार्ड हार्ड हार्डच्या तिथं लाईक केलं का?
तुमच्या मोबाईलवर वरती वरच्या साईडला तीन
तीन तीन डॉट असतील त्याच्यावरती दाबून मग स्क्रीनवरती येतं, तिथं लाईकचा ऑप्शन येतं, ते दाबल्यानंतर लाईक होतं.
लाईक ऑप्शन येतं.
अजय भाऊ म्हणतात मी लाईक केले, धन्यवाद. ताई दाजी मी सेकंड आलो. अनिल भाऊ तुम्ही सेकंड आले, लाईव्हला सेकंड आले का कशामध्ये सेकंड आले आम्हाला काही समजत नाही.
हो
प्लीज जरा क्लिअर सांगू शकता का तुम्ही? शोभाताई बरोबर ठीक आहे, धन्यवाद शोभाताई. लाईक करायचं असलं ना स्क्रीनवरती तीन डॉट असतात ना, तिथं क्लिक करून स्क्रीनवर मग असा थंब येतो, तिथं दाबलं का मग लाईक होतो. असा सपोर्ट करत राहा एकमेकांना. शोभाताई काळभोर I D दिसत आहे, त्यांचं पण चॅनल आहे, त्या ताईंना पण सर्वांनी सपोर्ट करा.
करा. गोकुळ कॉमेडी किंग गोकुळ.
जीवनामध्ये असा असाच आनंद लुटत आनंद लुटत राहा, एकमेकांना हसवत जा, हसल्याने आयुष्य वाढतं.
माझं जेवण झालं.
ओके
हसा, खेळा आणि शिस्त पाळा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आपली साडेसातची लाईव्ह आपली फिक्स लाईव्ह असते, तरी सर्वांनी लाईव्हला येत जा थोडा टाइमपास करायला.
परत कधीतरी माझ्या स्वयंपाकाच्या आणि लेट होतं, कधीतरी स्वयंपाक माझा लेट झाला तर लेट येते तुम्ही.
अनिल भाऊ तुम्ही काय बोलले काय समजलं नाही, तुम्ही सांगू शकता का? हा आता कोणीतरी लाईक केलं, कोणी लाईक केलं आता? अनिल भाऊंनी केलं का शोभाताईंनी केलं? मित्रांनो असा सपोर्ट करत राहा महाराष्ट्र मराठी जोडीला. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. काय चाललंय सर्वांचं? आज कसा दिवस गेला सर्वांचा? काय काय काम केली आज? शोभाताई म्हणतात मुली कुठे गेल्या तुमच्या? मुली जेवण करतात आहे, मुली जेवण करतात आहे, जेवण करतात आहे.
आता आल्या होत्या.
आता लाईव्हला आल्या होत्या, एक इंग्लिश पोयम बोलले, इंग्लिश पोयम बोलले. आता बा तुम्ही बोलले तर पुन्हा आले ते लाईव्हला. शोभाताई म्हणतात सेकंड लाईफ में सेकंड लाईफ लाईफ में केलं होतं पण अजून लाईक काय होत नाही, एकदाच लाईक होतं. सेकंड लाईक सेकंड लाईफ में सेकंड लाईक मी केलं होतं पण अजून लाईक काय होत नाही, एकदाच लाईक होतं. हो हो लाईक लाईक एकदाच होतं, बरोबर आहे. पण वरती जे आपण लाईव्ह पाहत असतो आपल्यावरती जे तीन डॉट दाखवले त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मग खाली असा थंब येतो, तिथं क्लिक केल्यानंतर मग आपलं लाईक समोरच्याला जातो. आता दिसत असतील तुम्हाला तीन लाईक दिसत असतील. मित्रांनो धन्यवाद, असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. आणि सर्वांनी एकमेकांना माझी कॉमेंट्स वाचा. अनिल भाऊ तुमची कॉमेंट नाही दिसत आहे.
मोबाईल तुमच्या नाही दिसती का?
अनिल भाऊ तुमची कॉमेंट नाही दिसत आहे,
तुम्ही ते सेकंड आले काय म्हणते कळलं नाही म्हणा मला.
तुमची कॉमेंट नाही दिसत आहे अनिल भाऊ.
ती छोटी छोटी टाकली कुठे घातली?
ती मोबाईलवरून पण नाही दिसत आहे आणि मी माझा मोबाईल चालू केलेला आहे, माझ्या मोबाईलवरून पण नाही दिसत आहे. अनिल भाऊ सॉरी, तुमची खरंच कॉमेंट नाही दिसत आहे. कधी कधी असंच होतं, दुपारी पण तुम्ही बोलत होते मी कॉमेंट्स करतोय, माझी कॉमेंट दिसत नाही का तुम्हाला, पण नाही दिसत आहे.
बाय.
अनिल भाऊ खरंच नाही दिसत आहे, सॉरी. काय म्हणायचंय अनिल भाऊ तुम्हाला? योगेश भाऊ आलेले आहेत. योगेश भाऊ आपले आर्मी मध्ये आहेत. योगेश भाऊ जय हिंद.
जय हिंद. योगेश भाऊ पुन्हा आले, धन्यवाद.
झालं दादा जेवण? नाही झालं अजून, जेवायचंय भाऊ. दुसरी I D वर येतो. चालतंय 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 अनिल भाऊ या. आहे अजून पाच मिनिटं आहे आम्ही.
नाही, परत बंद करून परत येणारच आहे ना.
मित्रांनो चॅनलला नवीन चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा चॅनल.
पाणी तसंच आहे बाळा.
नाही, दुसऱ्या ग्लासात घेतलं त्यांचं.
काय चाललंय सर्वांचं?
ते योगेश भाऊ
पाणी घे. शोभाताई पहा मुलगी आलेली आहे समोर. तुम्ही विचारत होते ना कुठे गेली. लाईव्ह चालू झालं का त्यांना मोबाईल समोर यायला खूप आवडतो, पण आम्हीच जास्त करून आणत नाही. वेड्यावानी करत राहतात त्याच्यासाठी नाही. मित्रांनो चॅनलला दादा माझी कमेंट नाही वाचली,
दिसले नाही, नाही आलीच नाही. कुठे आली? नाही आली, नाही आली.
कॉमेंट्स आलेले नाहीये दादा. अनिल भाऊ पण तेच बोलतात, हे कॉमेंट्स आले नाहीये. मी माझ्या मोबाईल मध्ये पण त्याच्यासाठी मी माझा मोबाईल पण घेऊन बसलोय.
मागवून आले
तुमची कॉमेंट्स नाही आलेली आहे अजय दादा.
आज. तुमची पण आली आणि
अनिल भाऊंची पण, अनिल भाऊ पण बोलले कॉमेंट्स हे केलेली आहे, इथं पण नाही आलेली आहे.
एकदा हे दाबून बघा,
लाईक डन दादा ताई, धन्यवाद धन्यवाद.
एकदा एकदा दाबून काय प्रॉब्लेम होतो. आता खाली काय होते का?
शोभाताई म्हणतात सगळ्यांनी जर एक एक लाईक केलं तर केवढे होतील, पण कोणी करत नाही का माहीत. बरोबर आहे ताई, लाईक करायला जस्ट दोनच सेकंद लागतात, पण लोक नाही करत आहे.
ए
अजय शिल्पा लो ताई म्हणतात ओके दादा. अजय दादा शिल्पा ताई धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. झाले का शेतातील कामं?
ए बाबा,
Ten,
तुम्ही काय कॉमेंट्स केली होती पूर्ण करा, नाही तुमची कॉमेंट नाही आलेली आहे खरंच.
पुन्हा एकदा बंद करून एक मिनिट दाबा.
आणि अजय दादा आणि आपले शिल्पाताई सॉरी, काल काय झालं होतं, तुम्ही तुमची लाईव्ह आमचं अभिनंदनासाठी हे केलं होतं, पण ऍक्च्युली बरोबर त्या टायमाला मी ड्युटीवर गेलो होतो आणि ड्युटीवर जरा काम जास्त असलेलं त्याच्यामुळं काही लाईव्हला जास्त मला तुमच्या येता नाही आलं. आणि रात्रभर मी जागाच होतो. जेव्हा अजय भाऊ लाईव्हला आले होते ना तेव्हा पण रात्री एक का दोन वाजता लाईव्हला आले होते, तेव्हा पण मी मोबाईल साईडला ठेवलेला. नंतर मग लाईव्ह कट केल्यानंतर मी पाहिलं तर बारा वाजता. हो हो बारा वाजता आले होते. तेव्हा मी रात्री चेक केलं तर लाईव्ह बंद केल्यानंतर मी पाहिलं, म्हटलं त्याच्यासाठी मी रात्री तुम्हाला मेसेज पण केला होता शुभरात्री म्हणून. नाही दादा जायचे रात्री पुन्हा बारा वाजता पाणी लावायला. ओके ओके मी आहे, मी मी रात्रभर जागा आहे तुम्हाला हेल्प करायला. खूप कष्ट करायला लागतात ताई दादा तुम्हाला, दिवसभर काम करून पुन्हा रात्रभर जागायचं म्हटलं का खूप कष्टाचं काम आहे. दादा स्वारी नका बोलू, आपलीच माणसं आपलीच माणसं आपलीच माणसं आहात सगळे, काही प्रॉब्लेम नाही. एक दिवस लाईव्ह आले म्हणून चालते चालते दादा, सगळे एकमेकांना समजून घेतात, खूप छान वाटतं असंच एकमेकांना समजून घ्यायचं.
आणि अजय भाऊ काय होतं माहितीये का, मी जास्त म्हणजे मोबाईल हे केलं मशीन हे करायचं तिथं मी एकदम जाऊन बघायचं आणि मोबाईल सुद्धा बघत बसलं जास्त वेळ माझा अर्ध डोकं जास्त दुखायला लागतं. मी लाईव्ह जरी घेत असले तरी मोबाईल थोडा माझ्यापासून थोडा लांबच राहतो आणि बघायला सुद्धा थोडासा हे करते, नाही तर डोळ जास्त.
दिवस दिवसभर ती कपडे शिवते ना, मग मीच तिला जास्त मोबाईलला हे करून नाही देत. काही मोबाईलचं काम असेल तर जास्त करून मीच हँडल करतो.
आणि मोबाईल बघितला का अर्ध डोकं माझं जास्त दुखतं. आणि रात्री तसंच झालं, हे झोपले होते जरा, त्यांना तब्येत बरी नव्हती त्यांची पण, ते झोपले. मी काकांच्या लाईव्हला म्हणजे काकांच्या लाईव्हवर गेले, पूर्ण लाईव्ह बघितले आणि नंतर मग अचानक डोकं दुखायला लागलं.
अजय भाऊ शिल्पाताई मानायला पाहिजे तुम्हाला, रात्रभर मी जर काम केलं ना म्हणजे पूर्ण डोळे दुखतात, सकाळी आल्यानंतर असं वाटतं कधी झोपत. आणि तुम्ही रात्र पण काम करता दिवस पण काम करता, खरंच मानायला पाहिजे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजय दादा तुमच्या भावी पुढच्या भावी आयुष्यातील वाटचालीसाठी खरंच खूप खूप शुभेच्छा आमच्या फॅमिलीकडून. असेच प्रयत्न करत राहा, नक्की यश एक दिवस तुमच्या चरणी येईल. आमचे स्वामी कधी कुणाची झोळी खाली ठेवत नाही. देर देर हे लेकिन अंधेर नाही. आमचे नाही आपले स्वामी स्वारी, देर हे लेकिन अंधेर नाही. नमस्कार मित्रांनो, अशक्यही शक्य करतील स्वामी.
आणि अशक्य ही शक्य करतात स्वामी.
नयारान भाऊ हाय ताई, होळीच्या शुभेच्छा नयारानजी.
हा,
नमस्ते नमस्ते लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद. नमस्ते.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्र मित्रांनो, लाईव्ह खूप मोठी होते, लवकरात लवकर या दादा, वाट बघत आहोत. आता आम्हाला असं झाले पंधरा दिवस राहिले, पण असं वाटतं जसं काय दोन महिने जायचे म्हणून.
हो, आम्ही पूर्ण वर्ष काढतो आणि लास्ट जेव्हा एक महिना राहतो ना
लास्टचे पंधरा दिवस एक महिना राहतो ना, एक महिना जातच नाही, कारण गावाला जायची ओढ म्हटले का खूप हे होतं, हार्ड फिलिंग होतं.
आम्हाला खूप. आणि आता सुट्ट्या पण आजपासून मुलींच्या लागल्या, माझं काम पण होत नाही आणि म्हणजे मुलीला पण सुट्ट्या, त्यांना पण घरात करमत नाही, त्यांना त्यांचं पण होत आहे कधी जायचं गावी, कधी जायचं गावी.
आम्हालाच उलट अपेक्षा लागलेली कधी आम्ही जातो म्हणून.
आणि ज्या दिवशी गावाला म्हणजे दुसऱ्या दिवशी जायचं, रात्रभर आम्हाला मुलींना आणि आम्हाला झोपच येत नाही. आमची पूर्ण
गाव ते गाव असतं आपलं, कसं असू द्या, घर आपलं दगडा मातीचं असू द्या, कसं असू द्या, पण ते गाव ते गावच असतं. बाहेर तुम्ही किती राहा, पण आपला जो गावातला जो आपण गावामध्ये राहतो, जो गावातला आनंद आहे तो गावातच आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर शोभाताई. गाव ते गावच असतं आपलं. गावामध्ये कसं राहा तुम्ही, चटणी भाकरी खा, पण गाव ते गावच असतं. दादा स्क्रिप्ट ठेवा एक दोन लिहून तुमच्याकडे, तुमच्या व्हिडिओ चॅनलला टाकायला आप आपले आणि मी पण ठेवतो.
आपण गावाला
आम्ही बनवून ठेवलेले आहेत, दोन तीन बनवून ठेवलेले आहेत. आल्यानंतर नक्कीच आपण व्हिडिओ बनवू. आता आम्हाला पण जास्त आशा लागलेली आहे कधी आम्ही येऊ म्हणून. आणि खरंच तुमच्यासारखी एवढी माणुसकीबाजी माणसं आम्हाला भेटलेली युट्यूब युट्यूब फॅमिलीवरती.
एक मिनिट,
कारण युट्यूब फॅमिलीवर आल्यानंतर मला समजलं, खरंच मी खोटं नाही बोलत आहे. आपण म्हणतो ना रक्ताचं नातं, रक्ताच्या नातीपेक्षा मनुष्याची नाती कधी पण श्रेष्ठ असतात, ते आम्हाला युट्यूब फॅमिलीवर आल्यानंतर समजलं. या दोन महिन्या तीन महिन्यामध्ये आम्ही एवढी आमच्या बरोबर एवढी माणसं जोडले गेलेली आहेत ना, त्याच्यासाठी खरंच खूप छान वाटतं. आपली युट्यूब फॅमिली अशी एक फॅमिली आहे असं म्हणून पुढं चालतो आपण. दादा आमचं घर शेतात आहे, लक्षात ठेवा, करमेल ना तुम्हाला आमच्याकडे.
दादा एक मिनिट,
दादा मी मी शाळा, हिच्या आईचं पण घर शेतामध्येच आहे, आमचं घर पण शेतामध्येच आहे. आणि मी शाळा सोडल्यानंतर दादा मी पण पूर्ण शेतीच केलेली आहे. नंतर मग जवळजवळ नऊ दहा वर्ष शेती करून मग मुंबईला मी जॉबला आलो होतो. शेतातली पूर्ण सगळी कामं मी केलेली आहे ए टू झेड. शेतामध्ये म्हणतात, शेतामध्ये जो आनंद आहे ना तो सिटीमध्ये नाहीये. आमच्या बहिणींची पण सर्वांची मी आता गावाला गेल्यानंतर लाईव्हला तुम्हाला दाखवीन, सगळ्यांची घर शेतामध्येच आहे.
शेतामध्ये हो शेतातच म्हणजे यांचं पण म्हणजे आमच्या घरी शेजारी आहे, म्हणजे घर वगैरे आहे. आईची तिथं पण आहे, आईची तर शेती वगैरे नाही, पण आई असं चाळ्या वगैरे चाळीमध्ये राहतात आई ते. आमच्या इकडे आहे शेती, मागं पुढे शेती आहे, पण आमची नाही. आणि यांच्या बहिणीची तिथं गेलं ना तिथं पूर्ण शेती मला आवडते तिथं.
मी बहिणीच्या इकडे गेला ना, वातावरण दाखवून तुम्हाला, ते समोर असा डोंगर आहे, घराबर घरात.
एक मिनिट तुम्ही सांगा.
कर्नाटकला काय काम करता तुम्ही? मी कर्नाटकला एअरपोर्टला जॉब करतो भाऊ.
चला तर मग धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. बाय बाय सर्वांना. अजय भाऊ चला निरोप घेतो, भेटूया तुमच्या लाईव्हला. लाईव्हला आल्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे तुमचा, सर्वांचा आभारी आहे. आपले अजय शिरपाळ यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच आपले शीतल शोभा काळभोर ताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तर चला तर मग भेटूया पुढच्या लाईव्हला. धन्यवाद सर्वांना, बाय.